काव्या आणि नंदिनी एकत्र लढणार वसुंधरा विरुद्ध लढाई. वसुंधरा आत्याचं सत्य येणार कुटुंबासमोर. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये आदित्यने चुकीची कबुली देऊन घरच्यांच्या विरोधात नंदिनीला भडकवण्याचा प्रयत्न केला आहे. यातच आता नंदिनी आणि काव्याने दोघींनी मिळून वसुधा आत्याचं सत्य घरच्यांसमोर आणण्याचा निर्णय घेतला आहे. यातच पार्थ आणि जीवा देखील त्या दोघींची मदत करणार आहे. मंदिरामध्ये नंदिनी आरती करत असतानाच मामा वसुधा आत्यानी रम्यासमोर व्हिडिओ दाखवून त्यांचं सत्य सगळ्यांच्या समोर आणतात. तर तेवढ्यातच काव्याने गळा पकडून वसुधा आत्यांना मारण्याचा प्रयत्न केला आहे. तर काव्याच्या या ॲक्शनची काय असेल वसुधा आत्याची रिॲक्शन हे बघण्यासाठी lagnanantar hoilach prem ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.